पूस नदी पात्रात 8 वर्षे चिमुकला गेला वाहून, सत्य की अफवा गूढ कायम. आज 24 ऑगस्ट 2025 रोजी पुसद शहरातील जलदायिनी पूस नदीमध्ये पोहायला आलेल्या काही मुलांपैकी एक 8 वर्षे चिमुकला दुपारी अंदाजे 2:30 वाजताच्या सुमारास वाहून गेला असल्याची माहिती मिळाली आहे. परंतु ही माहिती खरंच सत्य आहे की अफवा हे अजून स्पष्ट झालेले नाही. परंतु वाहून जाणाऱ्या मुलाबरोबर काही आणखी चिमुकले मुले आणि मुली होत्या, ते मात्र रडू रडू सांगत आहे की माझा मोठा भाऊ वाहून गेला. आता नेमकी ही घटना घडली पूस नदीवरील पाटबंधाऱ्याच्या समोर वाहत येणाऱ्या पाण्यामध्ये. जेव्हा यांना माहिती विचारली की तुम्ही कुठचे आहात, आई वडील कुठे आहे, तेव्हा त्यांनी आम्ही अमरावती या ठिकाणाचे, आमचे आई वडील तिकडेच आहेत, आम्ही 10 जण पुसदमध्ये आलेले असून आमचा कोणताही ठिकाणा नाही असं त्यांनी सांगितले. यामध्ये उपस्थित लोकांनी सांगितलेल्या माहितीप्रमाणे ते चिमुकले ट्यूबच्या सोल्युशनचा नशा करतात, त्यामुळे या चिमुकल्यावर विश्वास करावा की नाही हा सुद्धा मोठा प्रश्न. काही व्यक्तींनी उडीसुद्धा मारली, परंतु त्यांना काहीही मिळून आले नाही. जर खरंच मुलगा वाहून गेला असेल तर पाण्याच्या प्रवाहामुळे तो नक्कीच समोर सापडेल असेही उपस्थित लोकांमार्फत सांगण्यात आले. आता नेमकं सत्य काय हे अजून स्पष्ट झालेले नाही. मात्र या घटनेची चर्चा संपूर्ण पुसद शहरात पसरली आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावर घटनास्थळ बघण्यासाठी लोकांनी गर्दी केलेली आहे. या घटनेसंदर्भात काहीही अपडेट आल्यास लवकरच ते सुद्धा चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवू. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.
नाम क्या था उनका?
कौन सा?
जो बह के गए?
मेरा मसला खान.
क्या?
मसला खान.
मसला खान. कहाँ के रहने वाले तुम?
अमरावती के.
अच्छा, कितने जन थे तुम?
10 जन.
10 जन. और नदी में काय को गए थे?
नदी में हम नहाने को गए थे तो मेरे भाई को बोला कि वो लड़के का बात मत मान, मेरा बात भाई का मान ले. तो वो लड़के ने मेरे भाई को लेके चले गया, तो वो बड़े वाला बच गया, मेरा भाई डूब गए.
तेरा भाई छोटा था या बड़ा?
बड़ा था, मेरा जैसा था.
तेरे जितना था क्या?
हाँ.
तुम सब अमरावती के रहने वाले?
हाँ.